नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो चला आत्ता व्हिडिओला स्टार्ट करूयात. आज मी व्हिडिओ सायंकाळीच चालू केलेला आहे आणि इथे आरोहीचं स्टडी चालू आहे आणि माझ्या तिच्यासोबत छान गप्पा चालू आहेत. आज आरोही शाळेतनं आल्याबरोबर अभ्यासाला बसली, त्यामुळे मी थोडंसं तिची खेचत होती. उद्या तिची अमरावतीला अबॅकसची एक्झाम आहे आणि त्याच्याच तयारीला ती इथे लागलेली आहे. आणि मुलं नेहमी असंच करतात, आधी अभ्यासाची टाळाटाळ करतात आणि वेळेवर खूप जोमाने अभ्यासाला लागतात. पण मी तिला अभ्यासाचा खरं तर खूप जास्त लोड देत नाही. जितकं तिला झेपतं तितकाच अभ्यास मी तिला करू देते. ट्युशन्स वगैरे तर मी तिला अजिबात अजूनही लावलेल्या नाहीत. आता ती 6ला गेलेली आहे. आणि आताही मी तिला तेच समजावून सांगत होती, जास्त प्रेशर घेऊ नको, तू अभ्यास केलेला आहे तो पुरेसा आहे. पण तरी ती मात्र खूप जास्त टेन्शन घेऊन अभ्यास करत होती. आणि तिला विचारलं, बाळा तुला काय खायचं? तर बोलली, मम्मा काहीतरी चटपटीत दे. तर बनवायला फक्त आलू होते घरात, तर म्हटलं चला आलूचीच एखादी डिश बनवावी. त्यासाठी बघा इथे मी आलू ठेवलेले आहेत उकडायला आणि आता 4:30 वाजलेले आहेत. छान निवांत वेळ आहे माझ्याकडे आणि हा माझा वेळ मी झाडांसोबत घालवते. पण झाडाला मात्र थोडीशी दुखापत झाली. आणि हे बघा, हे पिहूच्या कपपासनं मी बनवलेलं प्लांटर आहे. आरोहीला शाळेतनं आल्यावर काहीतरी चटपटीत खायला आवडतं, त्यासाठी ठरवलं की चला हिला आता स्मायली बनवून देऊयात. खूप मस्त बनतात स्मायली, अगदी मार्केटसारख्या. त्यासाठी मी इथे आलू उकळून घेतलेले आहेत 3. ह्या स्मायलीज मस्त होतात, चवीला खूप मस्त लागतात. तर इथे मी त्याची साल काढून घेतली आणि गार झाल्यानंतर जे आपल्याकडे अद्रक खिसायची जी खिसणी असते त्यानेच आलू छान अशा प्रकारे किसून घेतले. म्हणजे कसं त्याच्या गाठ्या राहत नाहीत. आपण हाताने मोडलं तर किती पण प्रयत्न केला तरी ते इतकं छान असं बारीक होत नाही, किसणीने छान होतं. त्यानंतर त्यामध्ये मी घालत आहे इथे काळं मीठ, चाट मसाला, 2-3 चम्मच रवा आणि 5 ते 6 चम्मच इथे मी यूज करत आहे कॉर्नफ्लोअरचा. यामुळे काय होतं, ते जे स्माइली आहेत छान क्रिस्पी पण येतात आणि त्याचं बाइंडिंग पण खूप छान होतं. आणि त्यानंतर थोडीशी हळद इथे ॲड करत आहे आणि हे छान आपल्याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. आलू थोडा चिकटच असतो, त्यामुळे ते लगेच बाइंडिंग करायला फारसा त्रास होत नाही.
आणि एक गोष्ट मी इथे विसरली, ती माझ्या नंतर लक्षात आलं, ते म्हणजे मीठ. तर मीठ घालत आहे आणि बघा छान असा माझा कणिकेसारखं अगदी मी व्यवस्थित मळून घेतलं आणि ते पोलपाटला चिपकू नये त्यासाठी मी अशा प्रकारचे जे पॉलिथिन्स असतात त्या यूज केल्या. आता ह्या पॉलिथिन्स मुलांच्या बुक्सला कवर लावल्यानं त्याच्या आहेत. तेव्हा हे मला म्हणाले काय करते या पॉलिथिन विनाकारण फेकून दे, पण मला माहीत होतं मी याचा यूज कुठेतरी करेलच. आणि बघा आज किती कामात आल्यात त्या, कारण हे जे आलूचं सारण आहे हे किती घट्ट भिजवलं ना तरी थोडंफार चिपकू शकतं. त्यामुळे अशा पॉलिथिनवर जर आपण केलं ना तर अजिबात चिपकत नाही आणि व्यवस्थित निघतं. आणि ही वर मी पॉलिथिन ठेवली होती त्याची खरं तर काही गरज नाही, हे नंतर माझ्या लक्षात आलं, कारण ते अजिबात चिपकत नव्हतं. आणि आता आपण स्माइली पाडूयात. त्यासाठी मी इथे डाबर हनीचं जे झाकण असतं ना ते घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपण त्याला प्रेस करून व्यवस्थित छोटे छोटे गोल बनवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर त्यावर पेनच्या मदतीने छान डोळे काढायचे आहेत, त्यांच्या स्माईल काढून घ्यायचे आहेत. तुम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारच्या स्माइलीज इथे बनवू शकता वेगवेगळ्या एक्सप्रेशनच्या, पण माझ्याकडे तितका वेळ नव्हता कारण पिहूला खूप घाई झालेली होती. त्यामुळे मग अशा प्रकारे मी छान स्माईल काढल्यात, सोबत हे माझे डोळे, आणि लगेच तळायला घेतलं कारण पिहूला अजिबात धीर निघत नव्हता. आणि ह्या स्माइली आपल्याला छान मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवर जर तळल्यानं आलू खूप जास्त तेल पितो आणि हाय फ्लेमवर जर तळलं तर जळतात. तर आरोही पण इथे बघा तिने अभ्यासात ब्रेक घेतला आणि इथे मला मदत करत आहे. आणि स्माइली बनता बनता संपत होत्या. पहिल्यांदा तळलं तेव्हा पिहू घेऊन गेला, दुसऱ्यांदा तळलं तेव्हा आरू घेऊन गेली. आणि ह्या इथं लास्टच्या ज्या 5-6 स्माइली होत्या ते मी तळत आहे. आरोहीला खरंच स्माइली खूप जास्त आवडल्यात आणि पिहूलासुद्धा. आणि ही माझी शेवटची डिश माझ्यासाठी, आईंसाठी आणि यांच्यासाठी. हे इतक्या स्माइलीज फक्त वाचलेल्या आहेत. तर चला आता आम्ही स्माइली मस्त एन्जॉय करतो. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त क्रिस्पी अशा स्माइली झालेल्या आहेत. आणि ही बघा माझी छोटीशी लोणच्याची भरणी आहे. यावर्षी अजूनही लोणचं घातलेलं नाही, कारण मागच्या वर्षी 5 किलोचं घातलं होतं आणि त्यातील बरंच वाचलेलं आहे. तर माझा तर विचार नाही लोणचं बनवायचा, पण यांचं चालू आहे 2 किलोचं तरी बनव. मागच्या वर्षीचं लोणचं खरं तर खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे अजूनही आणि टेस्ट पण त्याची जशीच्या तशी आहे आणि मस्त मुरलेलं आहे, त्यामुळे खूप छान लागतं. तर लोणचं मी नेहमी अशा छोट्या एका कंटेनरमध्ये काढून ठेवते नेहमी, म्हणजे जे मोठं कंटेनर आहे त्याला जास्त हात लागत नाही त्या भरणीला आणि ते जसच्या तसं राहतं.
आणि कामं तर चालूच राहतात, पण त्यामध्ये आपण स्वतःची केअर करायला मात्र विसरायला नाही पाहिजे, कारण आपल्या स्किनवर सतत काही ना काही प्रॉब्लेम्स होत राहतात. आणि मला सध्या खूप सारे पिंपल्स येत आहेत आणि त्यासाठी मी अशा प्रकारे नेहमी आठवड्यातून तरी एकदा वाफ घ्यायचा प्रयत्न करते. वाफ घेतल्यामुळे काय होतात, आपले जे ओपन पोर असतात ते मोकळे होतात, त्यामुळे आपली स्किन जास्तीत जास्त ऑक्सिजन घेऊ शकते. सोबत स्किनमधले सर्व टॉक्झिक घटक जे आहेत ते घामावाटे बाहेर जातात आणि आपली स्किन एक्सफोलिएट करणं खरंच खूप जास्त गरजेचं असतं, कारण स्किनवर सतत ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड येत राहतात किंवा डेड स्किन जमा होत राहते. त्यासाठी आठवड्यातून एकदा स्क्रब करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे इथे मी छान आधी वाफ घेतली, त्यामुळे काय होतं, जे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड असतात ते जरा लूज होतात आणि डेड स्किन पण लूज होते. आणि त्यानंतर आपण अशा प्रकारे छान स्क्रब केलं तर ती सर्व डेड स्किन निघून जाते आणि ब्लॅक हेड्स व्हाईट हेड पण कमी होतात. आणि सोबतच जे ओपन पोर्स असतात त्यामध्ये खूप सारी डर्ट साचलेली असते, तीसुद्धा सर्व निघून जाते आणि ते पोर्स मोकळे होतात आणि पिंपल्सचा प्रॉब्लेम आपोआप कमी होतो. आणि एक लक्षात ठेवा, कधीही कोणतंही पॅक आपण जेव्हा चेहऱ्यावर लावतो ना, त्यानंतर स्किन खूप व्यवस्थित मॉइश्चराईज करायला पाहिजे, कारण त्या पॅकमुळे काय होतं, जे काही ऑइल आपल्या स्किनवर असतं ते सर्व निघून जातं आणि स्किन खूप जास्त कोरडी पडते. त्यामुळे खूप जास्त प्रमाणात मॉइश्चरायझर लावून अशी थोडीशी मालिश करायची, म्हणजे स्किन छान मॉइश्चराईज होते आणि सॉफ्ट होते.
झालीत आता सर्व आणि थोडा आता रिलॅक्स वेळ मिळाला मला, तर म्हटलं चला माझा इयरिंगचा जो बॉक्स आहे तो खूप जास्त अस्ताव्यस्त झालेला होता. तर आता कसं खूप सारे फंक्शन झालेत आणि खूपदा इयरिंग चेंज केल्या गेलेत, तर म्हटलं चला बघूयात काय अवस्था आहे ते. तर आता मी छान हा जो माझा इयरिंगचा बॉक्स आहे तो रिसेट केलेला आहे आणि चला तर आत्ता तुमच्यासोबत मी माझं जे earrings collection आहे ते शेअर करते. आणि माझ्याकडे इयरिंगचं खूप मोठं असं कलेक्शन अजिबात नाही आहे, अतिशय मोजकेच असे इयरिंग्स आहेत आणि मला ते खूप आवडतात आणि खूप वर्षापासून ते कलेक्ट करत आलेली आहे. तर तेव्हा कुठे हे असं एवढं कलेक्शन झालेलं आहे. तर चला मी तुमच्यासोबत माझं इयरिंगचं कलेक्शन आता शेअर करते. आणि हा जो बॉक्स आहे हा मी मिशोवरनं बोलवलेला आहे आणि तेव्हा सेल चालू होता, तर खूप मस्त रिझनेबल भावात हा मला पडलेला आहे. सो चला, माझं सर्वात फेवरेट जे इयरिंग्स आहेत ते आहेत हे झुमके.
आणि खूप सुंदर असे हे झुमके आहेत. हे माझ्या भावाच्या लग्नात मी घेतले होते. बघा खूप सुंदर आहेत. छान हा पिंक खडा आहे इथे आणि पिंक मोती आहे खाली आणि रेड साडीवर पण उठून दिसतात, पिंक साडीवर पण उठून दिसतात. खूप मस्त आहेत. कोणताही ट्रॅडिशनल लुक करायचा असला आणि मस्त अशी मोत्याची झुमकी असली ना खूप मस्त वाटतात. आणि मला मोठे kanatle खूप जास्त आवडतात. तर हे आहे फर्स्ट माझे one of the most favourite आहेत. आणि त्यानंतर पुन्हा झुमकेच आहेत. तर हे बघा, हे पण साईजने जरा मोठेच आहेत पण खूप सुंदर आहेत. हे याहूनही मोठे होते. खाली याला येलो कलरचे मोती होते, ते मी काढून टाकलेत आणि मस्त आहेत हे झुमके पण. आणि त्यानंतर बघा, आणि हे एक आहेत kanatle, हे पण मला खूप जास्त आवडतात. याला काय म्हणतात ते मला माहीत नाही, पण कानात खूप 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 सुंदर दिसतात, मला खूप आवडतात. लॉंग ड्रेसवर, वन पीसवर, साडीवर, कशावरही अप्रतिम दिसतात. आणि त्यानंतर पुन्हा झुमक्यांचंच कलेक्शन माझ्याकडे जास्त आहे. तर बघा, हे एका सेट बरोबर आलेलं होतं, पण तो सेट मी अजूनही यूज केलेला नाही. पण ही झुमकी मला त्यावरची आवडली. छान नाजूक आहेत आणि छान दिसतात, साडीवर छान दिसतात. सोबत ड्रेसवर पण आपण घालू शकतो, जर लॉंग ड्रेस असेल किंवा छान वर्क केलेला ड्रेस असेल तर त्यासोबत छान वाटतात. आणि त्यानंतर पुन्हा हे मोत्याचे झुमके, आणि यालाही 5-6 वर्ष झालेली आहेत, जशीच्या तशी आहेत. हा थोडासा जो गोल्डन कलर आहे तो काळपट पडला, पण दिसायला तरीही छान दिसतात. नंतर हे छान छोटूसे असे झुमके आहेत आणि वर बघा इथे खूप छान कुयरीचा आकार आहे आणि खाली हे छान दोन लटकन आहेत, त्यामुळे खूप सुंदर दिसतात हे पण. हे जे आहेत हे ऑक्सिडाइज मध्ये आहेत. मला कानातल्यांची आधीपासून खूप जास्त आवड आहे, त्यामुळे खूप आधीपासूनचे हे कलेक्शन आहे माझं आणि खूप जास्त मी यूज करत नाही, त्यामुळे ते जसंच्या तसं आहे. त्यानंतर हे टॉप्स बघा, मोठ्या साईजमध्ये आहेत पण खूप सुंदर आहेत आणि याची शाईन पण खूप मस्त आहे, पण हे जरा हेवी आहेत. तुम्हाला घालून दाखवते. आणि त्यानंतर हे छोटे छोटेसे kanatle आहेत बघा माझ्याकडे, असे दोन सेट आहेत माझ्याकडे बघा, हे पिंकमध्ये आणि हे येलोमध्ये, आणि हे मी शेगाववरनं घेऊन आलेली आहे. त्यानंतर हे बघा, इथे जे आहे इथे ब्ल्यू खडा होता आणि तो एका यातला पडला तर मी दोन्ही यातला पाडून टाकला आणि असेच यूज करते, तरी सुद्धा हे खूप छान दिसतात. तर पुन्हा बघा हे झुमके आहेत, एक सेम आहेत, बिलकुल सेम आहेत, फक्त कलर वेगळा आहे. तर हे असे 3 सेट आहेत माझ्याकडे. हा बघा, हा येलोमध्ये, आणि हा पिंक आणि हा छान ओशन ब्ल्यू कलरमध्ये आहे. हा कलर मला खूप जास्त आवडला. ॲक्च्युली हाच घ्यायला गेलेली, तर सोबत हे दोन पण आवडले, तर तिन्ही पण मी तुमच्यासोबत माझं जे ऑक्सिडाईज कानातल्याचं कलेक्शन आहे ते शेअर करते. मी ते मिशोवरनं बोलवलेले आहे. 3चा सेट आला होता तो आणि जेव्हा मी ऑर्डर केला तेव्हा खरंच मला माहीत नव्हतं की एवढ्या मोठ्या साईजमध्ये येईल, कारण एवढीही मोठी साईज मला आवडत नाही. तीळ संक्रांतीला वगैरे छान काळ्या दागिन्यांवर मी हे काळ्या साडीवर मी हे यूज केलेलं आहे. बघा याची साईज खूप मोठी आहे पण डिझाईन खूप छान आहे आणि अगदी रिझनेबल प्राइसमध्ये मला हे 3चा सेट मिळाला होता. तर बघा हा एक आहे आणि त्यानंतर हे kanatle घातल्यावर खरंच खूप जास्त सुंदर दिसतात आणि अतिशय लाईट वेट आहे. आता याची आणि याची साईज सेम आहे, उलट हे मोठे दिसतात पण हे खूप जास्त लाईट वेट आहेत आणि हे खूप जास्त हेवी आहेत. तर हा असा 3चा सेट होता. I think 150ला 3, हां 150ला की 170ला असे समथिंग काहीतरी याची प्राइस होती. हा मल्टी कलरचे इथे मोती लागलेले आहेत, त्यामुळे मी कोणत्याही ड्रेससोबत याला विअर करते, मस्त दिसतात. व्हाईट ड्रेससोबत तर घालायला मला खूप जास्त आवडतात हे इयरिंग्स. ते छोटे छोटे टॉप्स आहेत माझ्याकडे, काही मोठे पण आहेत. तर आणि हे जे आहेत ना, ही माझी आईच नेहमी घेऊन येत राहते. मला अशा प्रकारचे टॉप घालायला जास्त आवडत नाहीत, तरी आई घेऊन येते तर घालते एखाद्या वेळेस. बघा हे एक आहे गोल्डन कलरमध्ये. मला जास्त लटकनचे kanatle किंवा झुमकी वगैरे असं घालायला आवडतं, टॉप्स घालायला मला तितकेसे नाही आवडत, पण तरी साडीवर हे छान दिसतात तर एखाद्या वेळेस घालते मी. हे सुद्धा आईच घेऊन आलेली आहे, हे पण मला खूप जास्त आवडतात. बघा किती सुंदर आहेत हे आणि छान छोटे छोटे मोती इथे विणलेले आहेत एकत्र आणि खूप सुंदर लुक येतो या कानातल्याचा. आणि साईजमध्ये पण छान आहेत, जास्त मोठे पण नाहीत आणि खूप छोटे पण नाहीत, मस्त आहेत हे सुद्धा. सेटवरचे आहेत ॲक्च्युली, म्हणजे एक मंगळसूत्र आहे माझ्याकडे, त्यासोबत आलेले हे kanatle आहेत. तसे सुद्धा विदाऊट मंगळसूत्र सुद्धा घालायला खूप छान दिसतात आणि खूप. आणि त्यानंतर बघा हे पिंक कलरचे टॉप आहेत, खूप मस्त दिसतात हे सुद्धा. एका पिंक साडीवर मी घेतले होते हे. आणि हे बघा हे खूप म्हणजे खूप वर्ष झाली त्याला, खूप जुनं आहे, थोडी याची पॉलिश पण गेलेली आहे, पण तरी माझं one of the most favourite म्हणता येईल याला. खूप नाजूक आहे आणि खूप मस्त दिसतं. आणि त्यानंतर हे बघा हे पण खूप सुंदर आहे, कोणत्याही साडीवर, ड्रेसवर, साध्या सूटवर सुद्धा हे खरंच खूप मस्त दिसतं आणि कलर पण छान डार्क आहे. आणि त्यानंतर हे एक डायमंडमधून आहे आणि याची जी ठेपी आहे ती ही अशी आहे, म्हणजे समोरनं हे येतं टॉप आणि ठेपी ही अशी आहे, त्यामुळे हे पण छान दिसतं. इतकंही वाईट नाही, पण मी आजपर्यंत याला अजूनही ट्राय केलेलं नाही.
आता ट्राय करावं लागेल. सो असं होतं माझं kanatle चं कलेक्शन. आणखीही आहेत, छोटे छोटे आहेत. आणि हे बघा, हे पण त्याच टाईपचं आहे, हे kanatle आहे आणि हे जे आहे त्याची ठेपी आहे. आणि आत्ताचं माझं फेवरेट जे म्हणाल, म्हणजे खूप जास्त फेवरेट आहे ते हे एडीचं आहे छान, आणि मध्ये हा छान असा एक खडा आहे, खूप सुंदर आहे ते. आणि सर्वात जास्त मला का आवडतं हे की याला ठेपी नाही. मला असे ठेपी नसलेले kanatle खरंच खूप आवडतात, कारण ठेपीनं माझा कान असा पिचकल्यासारखा होतो आणि ती गोष्ट मला खूप जास्त इरिटेट करते. तर असे जे kanatle असतात ज्याला ठेपी नसते ती खरंच माझे ऑल टाईम फेवरेट असतात. आणि तसंही याचा लुक बघा तुम्ही, खूप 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 सुंदर आहे, त्यामुळे मला खूप जास्त आवडलेलं आहे. आणि हे पण एडीचंच आहे. आणि असे जे kanatle असतात ना हे थोडे महाग असतात, पण खरंच खूप परवडतात, खूप दिवस जातात, अजिबात खराब होत नाहीत आणि याने छान रिच लुक येतो. असं आहे माझं छोटूसं kanatle चं कलेक्शन. खूप महाग नाही आहे. सर्व जे आत्तापर्यंत मी तुम्हाला जे काही kanatle दाखवले ते सर्व 200 ते 300च्या दरम्यानच आहेत. फक्त जे हे kanatle आहेत ते थोडे प्राइझी आहेत, मला वाटते हे 500चे आहेत. म्हणजे फक्त एक kanatle चा जोड माझ्याकडे असा आहे तो 500चा आहे, बाकी सर्व जे आहे ते 300च्या आतच आहेत. आणि काही काही तर अगदी 20 रुपये 30 रुपयेपासून आहेत, पण तरी मस्त आहेत, युजफुल आहेत आणि मला खूप आवडतात. आणि असं आहे माझं छान छोटूसं kanatle चं कलेक्शन. खूप महागडं नाही आहे, स्वस्तात मस्त आहे, खिशाला परवडणारं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझं फेवरेट आहे. आणि मी याची छान मस्त अशी काळजी घेते, त्यामुळे ते वर्षानुवर्ष टिकत पण आहे. तुम्ही पण असा एखादा बॉक्समध्ये जर इन्व्हेस्ट केली ना, खरंच म्हणजे जे आपल्याला kanatle पाहिजे ना ते वेळेवर मिळतातही. आणि या बॉक्समध्ये असे कंपार्टमेंट असल्यामुळे काय होतं, ते kanatle एकमेकांना लागत नाहीत किंवा एकमेकांमध्ये अडकत नाहीत, त्यामुळे त्यांचे मोती वगैरे डायमंड वगैरे अजिबात निघत नाहीत. सर्व kanatle सुटसुटीत राहतात आपापल्या जागेवर, त्यामुळे छान राहतात आणि खराब होत नाहीत. सो फ्रेंड, चला तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो प्लीज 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 सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.